हॅलो, तुम्हाला ज्या प्रकारे माहिती आहे की माझं मेमरी कार्डचा बॉक्स हरवला आहे, त्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी चालू आहेत. मी पोलिसांकडे गेलो, नंबर नाही आहे. पोलिसांकडं गेलो, त्या का त्यांच्याकडे छोट्याशा गोष्टीसाठी तेवढा वेळ नाही आहे, कारण बाकीच्या बऱ्याचशा मोठ्या मोठ्या गोष्टी तिकडं आहेत. पण माझ्यासाठी ती माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पाचशे जी बीपेक्षा जास्त मोठं जास्त डेटा जाणं ही साधी गोष्ट नाही आहे माझ्यासाठी. पण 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 प्लीज तुमच्या मित्रमैत्रिणीकडं कुणाकडं जरी तो बॉक्स असेल, मला प्लीज तो बॉक्सचा फक्त डेटा द्या. तुम्ही तो बॉक्स वापरा, मेमरी कार्ड्स वापरा, मला त्यातला फक्त डेटा द्या, मला काहीच नको आहे प्लीज. मी खूप जास्त डेस्पिरेट झालेलो आहे आता आणि मी थोड्याच काही दिवसांमध्ये डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो या गोष्टींमध्ये, कारण ती माझ्या लाईफ टाईमची ते माझ्या लाईफ टाईमचं काम होतं आणि एखादा व्यक्ती एवढ्या सहज ते घेऊन जातो आहे, मला ते अजिबात पटत नाही आहे. कारण ते कुठल्या रस्त्याने चालणाऱ्या उचलणाऱ्या नाही आहे, कुठल्या भिकाऱ्याने ते उचललं नाही आहे, कुठल्या कागदं उचलणाऱ्या, बाटल्या उचलणाऱ्या भंगारवाल्याने ते उचललं नाही, ते एका चांगल्या घरातल्या माणसाने उचललेलं आहे आणि त्याला स्वतःचा चांगलेपणा दाखवण्याचा खूप जास्त गरज आहे. सर, तुम्हाला योग्य वाटत असेल, तुमच्या घरातला माणूस असेल किंवा तुमचा मित्र असेल, कोणीही असेल, कोणीही, कारण एवढं पण नाही की तो कुठंच दाखवणार नाही, तो नक्कीच कुठं ना कुठं त्यांनी दाखवलं असेल. मला माहिती आहे माझा व्हिडिओ जेवढ्या लोकांपर्यंत जाईल तेवढी मी अपेक्षा करतो की कमीत कमी यूट्यूबने याला माझ्या व्हिडिओ बघून तरी याच्या गोष्टीची इमर्जन्सी समजावी आणि माझा पेनड्राईव्हचा बॉक्स, माझा मेमरी कार्डचा बॉक्स मला आणून द्यावा. मी खूप जास्त प्रयत्न करतो सगळ्या साईडनी, पण ते होणार सक्सेसफुल आहे मला माहिती आहे, सक्सेसफुल होणार आहे, पण तो टाईम खूप घेतो आहे आणि तो माणसाचा मे बी त्याला वाईट वाटत असेल, त्यांनी जर बाकीच्या काही गोष्टी केल्या असेल तर. मला नाही माहिती तुम्ही काय करताय, पण तुम्ही जर काही केलं असेल तर प्लीज काही नका करू. माझा बॉक्स या पत्त्यावरती तुम्ही मला आणून द्या. जर तुम्हाला पर्सनली ते देता येत नसेल तर तुम्ही या ॲड्रेसला तो पेनड्राईव्ह, माझे मेमरी कार्ड, तो बॉक्स तुम्हाला पाहिजे असेल तर बॉक्स तुम्ही स्वतःला ठेवून घ्या. फक्त माझे सगळे मेमरी कार्ड आणि माझा पेनड्राईव्ह या पत्त्यावरती या मंदिरामध्ये सबमिट करा. धन्यवाद.